ठीक आहे, राजकारणात कुणी कुणाला जवळ करावं हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. पण ज्या वेळेला पक्ष फुटला गजुनाना, त्यावेळेला सरोजताई पवार साहेबाला भेटायला आल्या वाय बी चव्हाण सेंटरला आणि भेटायला आलं, भेटून बाहेर आल्याच्या नंतर त्यांच्या डोळ्यामध्ये अश्रू होते. त्यांचं मी विचारलं की ताई काय झालं? त्या म्हणल्या, दादा आता मला खूप मोठं धर्मसंकट माझ्या समोर आलंय. मी म्हणलं काय धर्मसंकट आलंय? ते म्हणले अजित दादा मला भावासारखे आहेत, सुप्रियाताई मला बहिणीसारखे आहेत आणि शरद पवार साहेब हे मला बापासारखे आहेत. आता मी काय करू, मला काही कळना. त्यावेळेला मी त्यांना सांगितलं ताई की बहीण आणि भावाला सोडले तरी जमतंय, पण बापाला सोडून जमत नाही. जर तुम्ही शरद पवार साहेबाला बाप म्हणत असाल तर तुम्हाला अडचणीच्या काळात मुलीनं तरी बापाच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहायला पाहिजे. त्यावेळेला त्यांच्या डोळ्यातले अश्रू बघून मला गजुनाना वाटलं की मला त्यांच्या डोळ्यातील अश्रू बघून मला नेहमीच वाट त्यावेळेला वाटलं की हे प्रेमाचे अश्रू आहेत, ये प्यार के आंसू है, ये मोहब्बत के आंसू है. पण नंतर मला कळलं ये मगरमच्छ के आंसू है.